नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला सणावारासाठी घरामध्ये पुरुष मंडळींसाठी kurta, shirt, pant piece, shirt piece असं सगळं विकत घ्यायचं आहे तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. लगेच सेव्ह करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. का? कारण की ह्यांच्याकडे मॉन्सून सेल सुरू आहे. लिटरली 225 रुपयांपासून त्यांच्याकडे कुर्त्यांची स्टार्टिंग आहे आणि मग जसं तुम्ही कुर्ता घेणार त्यावरती तुम्हाला वेगवेगळे डिस्काउंट ऑफर्स मिळणार आहेत आणि डिस्काउंट ऑफर्स खूप कमाल असणार आहेत. हे मी नाही सांगत आहे, तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये नक्कीच बघू शकताय. एक्झॅक्टली ही खरेदी आपण कुठे करतोय तर Arham Creations या दुकानात आपण ही खरेदी करतोय. एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे तर दादर ईस्टमध्ये, दादर स्टेशनच्या बाहेर या हिंदमाताकडे तुम्ही चालत यायचं आहे. हिंदमाता सिनेमा विचारत आलात तर हिंदमाता सिनेमाच्या बॅक साईडला GK road आहे, त्या रोडवरती Daya Mansion नावाची बिल्डिंग आहे, तिथेच shop no. 5 आहे Arham Creations. सो इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. दादर ईस्टमध्ये आहे हे लक्षात ठेवा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की यांच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे 225 म्हणजे 225. तर हा बघा खादी कॉटनचा कुर्ता आहे आणि ह्याची प्राइस बघा 225 आहे आणि ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला मस्त ऑफर्स मिळणार आहे. शिवाय पॅन्ट पीस, शर्ट पीसची ऑफर तुम्हाला बघा 180 स्टार्टिंग रेंज आहे. ह्याच्यामध्येही तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते, 220, 260, 350 अशी. आणि कुर्त्यांमध्येही त्यांच्याकडे जर तुम्हाला फेस्टिव्ह कुर्ते हवेत तर कुर्ता बघा 540चा आहे आणि इथे कुर्ता तुम्ही चिकनकारी बघू शकता 800 रुपयात आहे. त्याचसोबत वेगवेगळ्या प्रिंट ऑप्शन्समध्ये कॉटनचे पण कुर्ते आहेत. ह्याच्यामध्येही बरेच सेलमध्ये काय प्राईसमध्ये तुम्हाला हे कुर्ते मिळणार आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चलो कम let's begin. Arham क्रिएशन्समध्ये राहुल नंदू हे दादा आहेत आपल्यासोबत आणि त्यांच्याकडे मॉन्सून सेल सुरू झालेला आहे. किती महिन्यांसाठी आहे आणि काय काय ऑफर आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
हां,
आपल्याकडे काय कलेक्शन आहे ज्यावर तुम्ही सेल लावलंय?
हे बघा, हे आपले खादी कुर्ते आहे, शॉर्ट कुर्ते.
ओके.
हे
ओहो, काय साईजेस आहेत ह्याच्यामध्ये आपल्याकडे?
38 पासून 46 पर्यंत.
बरं, वा. आणि हे प्युअर खादी आहेत ना?
प्युअर खादी आहे.
मस्त. इथे समोर खिसा आणि समोर बटन सुद्धा आहे. आणि हे शॉर्ट स्लीव्ह मध्ये, फुल स्लीव्ह मध्ये येतात ह्याच्यात?
शॉर्ट फुल स्लीव्ज पण येते ना.
बरं, वा. ह्याची काय प्राइस जाते साधारण?
हे 225.
225 ला.
हां, ऑफर 10% डिस्काउंट.
म्हणजे ह्याच्यावरती तुम्ही ऑफर लावली की कसं काय? 225, त्याच्यावरती 10% डिस्काउंट.
225वर 10% डिस्काउंट.
क्या बात आहे. म्हणजे होलसेलचेच रेट्स आहेत, त्याच्यावरतीच तुम्हाला डिस्काउंट आहे.
हे रेट
कसलं भारी, मस्त. वा. सो वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स आहेत अँड this is plain.
अरे वा, प्युअर व्हाईटमध्ये हा शर्ट पॅटर्न मध्ये.
हे शर्ट आहे.
अच्छा, हे शर्ट पॅटर्न आहे. मगाशी जे दाखवले ते शॉर्ट कुर्ता पॅटर्न मध्ये होते. सो हे शर्ट पॅटर्न मध्ये व्हाईट खादी शर्ट आहे हा. सो व्हाईट मध्ये कुर्ता मिळेल आपल्याला.
हां, कुर्ता पण आहे. हे थोडं महाग आहे, 550वाले आहे.
वा, 550. आणि हा फॅब्रिक कोणता आहे बरं?
एक कॉटन मिक्स आहे.
अच्छा,
हां,
this is very nice. हे तुम्ही रक्षाबंधन गिफ्ट म्हणून पण भावाला द्यायचं असेल तर आत्ताच खरेदी करून ठेवलं तरी बेस्ट आहे. ह्याची काय प्राइस जाईल?
हे 550 आहे, डिस्काउंट करून 425.
बर, वा. सो डिस्काउंटेड रेट्स तुम्ही ऐकताच आहे. सो नक्की या आणि भेट द्या. ग्रेट. अजून काय बघू शकतोय ऑफर मधलं? घरात कामी येतील असे आउटफिट सध्या आम्ही तुम्हाला दाखवतोय.
हे पेरण व्हाईट बंडी,
बर, सो हे बघा, कॉटनचे ज्यांना यूज करायची सवय आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
त्याच्यात कलर पण आहे.
कलर, बरं, ओके. अच्छा, सो असा लेमन कलर तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर लाईट मोरपिशी आहे.
तसं कलर 5-7 कलर येते.
बर, आणि ह्याची काय प्राइस जाते साधारण तुम्ही म्हणालात?
हे 300वाले आहे, 250ला येणार.
बर, आता आपण लॉंग मध्ये बघतोय कुर्ता आणि फुल स्लीव्ज वाला कुर्ता बघतोय आपण. सो हे बघा, हे अशा पद्धतीचे तुम्हाला डिझाईन्स मिळणार आहेत आणि प्रत्येक कुर्त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट कॉमन मिळेल, खिसा आहे महत्वाचं आणि सोबतच समोर जे बटन्स आहेत त्याच्यामधली व्हरायटी तुम्हाला बरीच बघायला मिळेल. सणासुदीला वापरण्यासाठी बेस्ट ऑप्शन्स आहेत. आपल्याकडे लॉंग कुर्त्यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे?
असा 470 आहे, पण आपल्या होलसेल भावामध्ये 360 डिस्काउंटमध्ये.
360ला मिळणार आहे हे डिस्काउंटेड रेट.
हां,
वा, मस्त. सो हे बघा, सिंगल प्लेन कलर वापरणारी खूप मंडळी असतात, त्यांना त्याच्यावरती काही डिझाईन किंवा तर काही असं भरलेलं नकोय, त्यांच्यासाठी पण ऑप्शन आहे. ज्यांना ब्राईट कलर्स वापरायला आवडतात त्यांच्यासाठी पण इथे ऑप्शन आहे. हे जे बुट्टी आहे त्याच्यामध्ये गोल्डन हलकी जर काम आहे प्रत्येक बुट्टीमध्ये, तर ते खूप क्लासी दिसतंय. कलर्स बघा किती छान छान आहेत आणि याचं फॅब्रिकही किती मस्त आणि स्ट्रॉंग फॅब्रिक आहे. सो हे बघा, हा साधारण तुम्हाला सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे. बऱ्याचदा असं होतं की कुर्ता घातला की आतलं जे मटेरियल आहे ते टोचतं, पण हे अजिबात टोचणारं नाही आहे. हे खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि कंप्लीट ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता मस्त काम, प्रिंट ऑप्शन मस्त आहे. हा कुर्ता खूप छान आहे, डार्क ब्ल्यू खूपच सुंदर आणि त्याच्यामध्ये ब्लॅकचं काम.
अजून पण याच्यात भरपूर व्हेरायटी आहे ना.
ह्याच्यात अजून व्हरायटी येईल. सो ही ह्याच्यामध्ये सायझेस काय आहेत?
36पासून 44.
36 पासून 44. बरं, तुम्ही ऑनलाईन वगैरे ह्याचे काही ऑर्डर घेता का की कसं काय?
ऑनलाईन पण घेतो ऑर्डर आम्ही.
बरं, सो ऑनलाईन एकच तुम्ही प्रॉडक्ट पाठवणार की बल्क ऑर्डर अपेक्षित आहे?
बल्क.
बल्क ऑर्डर अपेक्षित आहे. बरं, सो तुम्हाला घर बसल्या व्यवसाय करायचा असेल तर मग बल्क ऑर्डरमध्येच तुम्ही यांच्याकडे ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता, ऑर एल्स तुम्हाला स्टोअर व्हिजिट करूनच खरेदी करावी लागणार आहे, हे महत्त्वाचं.
ग्रेट. अजून काय ऑप्शन्स आपण बघू शकतोय कुर्त्यामध्ये जे फेस्टिव्ह सीझनसाठीच आहे? सो आता एक कुर्ता त्यांनी दाखवलाय, मला तो इतका आवडलाय आणि हा किती छान आहे बघा. हा मोती रंगामध्ये आणि त्याच्यावरती खूप सुंदर भरीव काम आहे, म्हणजे फक्त ते प्रिंट आहे ॲक्च्युली. सो थ्रेडवर्क नाहीये, कुठेच काही असं मोठं भरजरी लावलेलं नाहीये. खूप सिम्पल सोबर असा तुम्हाला हा कुर्ता मिळणार आहे. मागून आणि पुढून दोन्ही साईडने त्याला प्रिंट ऑप्शन आहे. महत्वाचं भरलेलं आहे प्लेन असून सुद्धा, आणि तो इतका एलिगंट दिसतोय. गणपतीची जेव्हा पूजा असते किंवा तर अजून काही पूजा आहे, दसरा आहे, त्यावेळेला पण असे काही पूजेच्या वेळेला तुम्ही असे आउटफिट्स घालू शकता. आणि ह्याच्यातले खिसे जे आहेत ते साधारण किती मोठे आहेत ते मी दाखवते. सो हे बघा, हे साधारण एवढे मोठे खिसे आहेत, तर तुमचा मोबाईल फोन आणि वॉलेट इझिली राहू शकेल इतके मोठे खिसे आहेत. बरं, साधारण ह्याची प्राइस काय जाते?
हे 600 आहे.
ओके, 600चे 480ला येणार.
हे 480ला येणार.
बरं, आणि मला एक महत्वाचा प्रश्न आहे, प्रेक्षकही बऱ्याचदा असा विचार करतात की तुम्हाला एवढं स्वस्तात देणं कसं पॉसिबल आहे किंवा कसं परवडतं तुम्हाला हे? कारण की असे कुर्ते बाहेर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर साधारण 1000-1500च्या रेंजमध्ये मिळतात, पण मग हे तुमच्याकडे एवढं स्वस्तात कसे मिळू शकतात?
आम्ही स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे.
अच्छा, म्हणून ते तुमच्या इथे स्वस्तात आहे.
हां,
बरं, ओ नाईस. सो ह्याच्यावरती येलो कलर आहे, लेमन कलर, पण त्याच्यावरती बघा तुम्हाला प्रॉपर तो आंबा कलर जो म्हणतो ना आपण, त्याचं असं थ्रेडवर्क केलेलं दिसेल. So this is not chikankari, पण सॉर्ट ऑफ त्या पद्धतीचं आहे. ओहो, हा बघा, हा रंग तर साड्यांमध्ये खूप गाजतो. सेम अशा बुट्ट्या पण साड्यांवरती बघायला मिळतात. जसं मी म्हटलं, ट्विनिंग करू शकता तुम्ही तुमच्या वाईफ सोबत, तर तेव्हा हे युजफुल आहे. ग्रेट. वा, पिस्ता, एकदम लाईट पिस्ता कलर, त्याच्यावरती सिल्वर जरीचं काम. तुम्ही जर जवळून बघितलं तर सिल्वर जरीचं काम आहे त्याच्यावरती. This is very pretty. Baby pink. बघा हे किती सुंदर सुंदर कलर ऑप्शन्स आहेत. तर स्टोअरला भेट दिली तुम्ही तर अजूनही कलर ऑप्शन्स तुम्हाला बघता येऊ शकतायत. वा, व्हाईट मध्ये आहे आणि त्याच्यावरती सुद्धा प्रिंट आहे. सो बऱ्याचदा व्हाईट प्लेन कुर्ता वापरला जातो पूजेसाठी किंवा इतर फंक्शनसाठी, तर मग व्हाईट मध्ये तुम्ही अशा पद्धतीचा कुर्ता घेऊ शकता जो तुम्हाला शिमरिश लुक देईल. खूपच छान आहे हे. ह्याची काय व्हाईट या कुर्त्याची काय प्राइस आहे साधारण?
सेम 600 वाले 480.
अच्छा, 600 वाला आहे, 480 ला मिळणार. बरं. ओहो. सो बऱ्याचदा असं होतं, मुलांना पण काहीतरी एकदम हेवी घालायची कधी कधी इच्छा असते आउटफिट्समध्ये, पण ते फक्त मुलींच्याच आउटफिट्समध्ये अवेलेबल असतं. हा गोड गैरसमज आज दूर होणार आहे. का? कारण की बघा इथे तुम्हाला हे आर्टिफिशियल मिरर वर्क आणि थ्रेड वर्क केलेलं आहे, जे युजली मुलींच्या आउटफिट्समध्ये जसं बघायला मिळतं. सो अशा पद्धतीचे कुर्ते ना नवरात्रीत खूप चालतात. आणि हे जर बघायला गेलं तुम्ही तर समोरून जसं भरलेलं आहे पूर्ण, तसं मागून सुद्धा भरलेलं आहे कंप्लीट. सोबत स्लीव्ज त्याचे कंप्लीट भरलेले आहेत. This is very nice. आणि ह्याची काय प्राइस जाते दादा?
हे 800 वाले 720, 720.
800 वाला आहे, 720 ला मिळणार. हे एवढं हेवी, खूप छान आहे हे, मस्त.
हां
आणि अगेन ह्याची स्टिचिंग आणि सगळं तुम्ही बघू शकता, हे कंप्लीट व्यवस्थित स्टिच केलेलं आहे, मस्त. ह्याच्यातला कलर बघू शकतो आपण एखादा?
हां, कलर आहे.
ह्याच्यात किती कलर्स येतात साधारण?
याच्यात 2-3 कलर आहे.
बरं, आणि ह्याच्यात साईजेस काय आहेत?
36 पासून 44.
बरं, 36 to 44. Okay, मस्त. हा पण कलर किती छान आहे ना. वा. सो चिकनकारी कुर्ता हाही एक ट्रेंड आहे जो अजूनही चालतोच आहे, कारण की चिकनकारी कुर्ता बसतो शरीरावरती खूप छान पद्धतीने आणि मेन म्हणजे तो कापड हलका फुलका असतो, त्यामुळे इझिली कॅरी करू शकता असं आहे. सो अगेन हे बघा, जर मी बोलते हलका फुलका तर हे बघा, हे एवढं हलका फुलका तो मटेरियल असणार आहे. मस्त. ओहो, खूपच सुंदर आहे हा पण, डार्क कलर एकदम. ह्याची काय प्राइस जाते?
720.
720. ओके, म्हणजे हे 800 वाला आहे, 720 ला तुम्ही देणार.
800, हां, 720ला.
बरं, डिजिटल प्रिंट असलेला कुर्ता आहे हा आणि ह्याच्यावरती ना हे जे तुम्ही चमक बघताय, सगळं असं चमकतंय, ते सिक्वेन्सचं काम आहे कम्प्लीट. डिजिटल प्रिंट आहे हे आणि मेन म्हणजे पुढूनही भरलेलं आहे आणि मागूनही अशाच पद्धतीने भरलेलं आहे. डिजिटल प्रिंट कुर्त्याची प्राइस काय आपल्याकडे? सेम.
720.
ओके. सो ही क्वालिटी खूप सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि हा मस्त कलर आहे, खूप छान कलर आहे हा. आणि ह्याच्यावरती व्हाईट कलरचे बटन्स देण्यात आले. सो खालती व्हाईट कलरचा पैजामा घातला तर ते खूपच सुंदर दिसेल ह्याच्यावर. मस्त. आता आपण पैजामा बघून घेऊयात आधी. व्हाईट कलरचा कॉटनमध्ये पायजामा हवा असेल तर हे बघा अशा पद्धतीचं मिळेल. आपल्याकडे पायजामाची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
150
150 रुपयांपासून आहे. बरं, स्टार्टिंग प्राइस.
स्टार्टिंग.
बरं, ग्रेट. आणि साईजेस काय काय आहेत आपल्याकडे?
36 पासून 44.
36 पासून 44 पर्यंत. Okay, great. अच्छा, ओके. अच्छा, हे विदाऊट इलॅस्टिक आहे ते.
हे विदाऊट इलास्टिक नाडा आहे.
अच्छा, ओके. हां, ह्याला नाडा आहे समोरून आणि हे बघा अशा पद्धतीने. आणि इलॅस्टिकवाला ते आपल्याला एक दाखवतील आत्ता. हां, सो हे बघा बॅक साईडने त्याला इलॅस्टिक आहे. सो हे पॅन्ट टाईपमध्ये मिळणार आहे तुम्हाला. आणि ह्याचं हुक पण तुम्ही बघू शकता, जे आपण युजली यूज करतो त्या प्रमाणचं आहे आणि झिप आहे. ओके, सो यांच्याकडे पैजामाची व्हरायटी तर आहेच, त्यासोबत धोती आहे का हे रेडीमेड?
हे धोती आहे, रेडीमेड धोती.
अरे वा, बघा गणेश पूजनासाठी बसत असाल तेव्हा मस्त पारंपरिक आउटफिट म्हणून तुम्ही ह्याचा वापर करू शकता. अरे वा, ह्याचा जो काष्टा आहे तो किती छान पद्धतीने लावला गेलाय, फिनिशिंग खूप छान आहे ह्याची, मस्त. आणि ही साईज पण बऱ्यापैकी मोठी आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये साईज नसेल ना, फ्री साईज असेल ना?
फ्री साईज आहे, हे फ्री साईज आहे.
अच्छा, हां हां, फ्री साईज 395ला.
395ला येणार आहे.
अरे वा. सो बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच जणांना धोती नेसता येत नाही, किंवा तर काही अशी लोकं आहेत जे धोतीचं मटेरियल घेतात आणि मग शिवायला जातात. सो 500, 600 किंवा 800 असे मोजावे लागतात. पण इथे तुम्हाला किती म्हणाला ते?
395.
395ला मिळणार आहे. मस्त कलर्स बघा किती छान छान आहेत.
कलर भरपूर आहे, अजून पण कलर आहे.
ह्याच्यात अजूनही कलर्स आहेत. सो हा मोती आणि व्हाईट रंग तर एनी टाइम एनी कुर्त्यावरती छान दिसेल. पण जर ट्विनिंग आणि असं सगळं प्लॅन करत असाल तर मग अशा पद्धतीचं पिंक आणि ऑरेंज पण तुम्हाला धोती मिळणार आहे. मस्त. आता आपण कोणती व्हरायटी बघतोय?
हे सगळे 1000, 1200.
अच्छा, थोडी प्रीमियम रेंज आणि लग्न सराई, थोडं फेस्टिव्ह सीझनच्या हिशोबाने.
थोडी प्रीमियम आहे. हां,
बरं.
सेट आहे सगळे.
अच्छा, सेट आहेत हे. बरं, वा, सो हे बघा, ज्या रंगाची बुट्टी आहे त्या रंगाचीच पॅन्ट तुम्हाला पैजामा तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यावरती. मस्त.
हे सगळे 1200, 1300.
अच्छा, तशा रेंज मधले आहेत.
हां, अलग अलग रेंज आहे.
बरं
हे सगळे दाखवतो ना, वेगवेगळी रेंज आहे.
बरं. डिजिटल प्रिंट विथ सिक्वेन.
हां,
वा, हे किती मस्त वाटतंय, खूपच सुंदर आहे हे. लग्नात वगैरे घालण्यासाठी बेस्ट आहे किंवा तर पूजेसाठी तुम्ही घालू शकता. ओ, हा मटेरियल किती सॉफ्ट आहे. ब्ल्यू, त्याच्यावरती गोल्डन रंगाची बुट्टी आणि गोल्डन रंगाचाच पैजामा तुम्हाला ह्याच्यावरती मिळणार. बरं, 3 पीस.
3 पीस आहे
अच्छा, हे जॅकेटवाला म्हणताय का तुम्ही?
जॅकेटवाला.
बरं, ओके. ओ हो, वा. सो बघा, कॉफी रंगाचा कुर्ता आहे, त्याचसोबत तुम्हाला त्याच्यावरती लेमन कलरमध्ये जॅकेट मिळणार आहे आणि हे अशा पद्धतीचं कम्प्लिटली फिनिशिंग केलेलं जॅकेट आहे आणि आतून पण बघा खूप सुंदर पद्धतीचं फिनिशिंग आहे ह्याच्यात, मस्त. आणि ह्याचा पायजामा साधारण ह्या रंगाचा असेल ना?
हां,
ओके, काय प्राइस मध्ये जाईल हे?
हे 1600चे आहे, पण आम्ही डिस्काउंट करून 1250 होतो आणि अजून याच्यात 125 कमी होणार, 1125ला येणार हे
अच्छा, 1125 ला येणार.
3 पीस
बरं, सो 1600चं आहे ते डिस्काउंटमध्ये 1250 ला देतात, पण त्यात अजून आता त्यांनी जुलै आणि ऑगस्टचा जो सेल लावलाय त्याच्यामध्ये तुम्हाला अजून डिस्काउंटेड रेटमध्ये किती 1125 मध्ये मिळणार आहे.
1125.
मस्त. वा, सो डार्क सोबत डार्क जॅकेट असं जर हवं असेल, सो हे बघा, ऑरेंज कलर मध्ये तुम्हाला कुर्ता मिळणार आहे आणि त्याचसोबत हा जॅकेट. हा जॅकेट अटॅच नाहीये ना, हे वेगळं करू शकतो ना?
हे वेगळं आहे. हां, आणि जर वेगळी जॅकेट पण पाहिजे तर जॅकेट पण आहे आपल्याकडे.
बरं, सो तुम्हाला जर फक्त जॅकेट पण आहे, हा त्याची व्हरायटी आपण बघूया थोड्या वेळात.
हे जॅकेट अटॅच आहे.
अच्छा, ओ, सो हे बघा, हे जर तुम्ही बघितलं तर असा कुर्ता आहे, आतमध्ये हा प्लेन कुर्ता मिळणार आहे तुम्हाला, पण हा जो जॅकेट आहे ना तो अटॅच्ड आहे त्याला, सो हा तुम्ही काढू नाही शकत, तुम्हाला तसंच यूज करायचं आहे. मस्त वाटतंय हे. आणि मागून तुम्हाला साधारण अशा पद्धतीचं प्लेन मटेरियलच दिसणार आहे, जे कुर्त्याचं मेन मटेरियल आहे ते. आणि स्लीव्ज मात्र तुम्हाला कम्प्लीट असे भरलेलेच येणार आहेत, कम्प्लीट. मस्त. आणि ह्याच्यासोबत पायजामा मिळेल?
हां, पायजामा
बरं, कोणत्या रंगाचा पायजामा असेल ह्याच्यासोबत?
मरून पण
अच्छा, सेम रंगाचं. बरं, हा सेट मस्त आहे ना, म्हणजे कॉन्ट्रास्ट नाहीये काही, तुम्हाला सेम रंगामध्येच मिळणार आहे. ह्याच्यात किती कलर्स आहेत आणि आपल्याकडे?
ह्याच्यात पण 8-10 कलर आहे.
8-10 कलर्स आहेत. बरं, अरे वा. सो हा कम्प्लीट सेट आहे. ह्याची काय प्राइस जाते?
हे 2500च्या आसपासचे आहे, 1800ला येणार.
हा, 2500च्या आसपास आहे, पण 1800 या डिस्काउंटेड रेटमध्ये मिळणार आहे जुलै ऑगस्टच्या सेलमध्ये.
1800ला डिस्काउंट रेट. हां, जुलैच्या ऑगस्ट.
मस्त. हे तर झालं सगळं कुर्ता आणि सगळं काही आपण प्रोडक्ट्स बघितले, पण हे जे मागे तुम्ही लावलेले आहेत मटेरियल्स, त्याच्यावरती डिस्काउंट असणार आहे?
त्याच्यावर पण डिस्काउंट आहे, आता स्पेशल डिस्काउंट आहे.
बरं, ओके. साधारण काय डिस्काउंट आहे त्याच्यामध्ये?
रेमंड शूटिंग आहे सगळे, त्याच्यावर 15% डिस्काउंट.
ओके, बरं.
आणि सियाराम, DNJ डॉनियर, त्याच्यावर 20% लेस.
अच्छा, 20% ऑफ असणार आहे.
ऑफर.
बरं, आणि साधारण स्टार्टिंग प्राइस काय जाते मीटर वाईज?
200 रुपये मीटरपासून आहे.
अच्छा, आणि त्याच्यावरती तुम्ही ऑफर देणार?
त्याच्यावर 20% लेस.
बरं, ग्रेट.
हे आपले डॉनियरचे पॅन्ट पीस आहे.
ओके.
1.30 कट आहे.
बरं, आणि
आणि सगळ्यांची अलग अलग MRP आहे.
बरं,
735 आहे, 829 आहे.
ह्याच्यावरती तुम्ही डिस्काउंट लावलाय?
35% लेस MRPवर.
MRP वर 35% लेस.
35% लेस.
बरं.
सगळे 900, 1000, 1200ची MRP आहे, अलग अलग MRP आहे.
ओके.
त्याच्यावर पण 35% लेस.
बरं, वा.
तसे आयकॉनचे कॉटन पॅन्ट पीस पण आहे आपल्याकडे.
आणि अच्छा,
त्याच्यावर पण 35% लेस.
वा, मस्त. सो पॅन्ट पीस आणि शर्ट पीस वरती त्याच्यावरती डिस्काउंट मिळणार.
कॉटन पॅन्ट आणि कॉटन शर्ट डिस्काउंट.
बघा, इथे मिळणाऱ्या प्रत्येक प्रोडक्टवर तुम्हाला डिस्काउंट आहे. ग्रेट. आणि हे बॉक्सेस ह्याच्यामध्ये काय काय आहे?
हे रेमंडचे आहे बॉक्सेस.
अच्छा, हे गिफ्टिंगवालेच बॉक्सेस आहेत तर.
गिफ्टिंगवाले हा.
सो हे बघा, हे अशा पद्धतीचं पॅकेजिंग आहे आणि हे जेव्हा तुम्ही ओपन करता तेव्हा ह्याच्यामध्ये शर्ट पीस आहे आणि पॅन्ट पीस आहे. ह्याची काय प्राइस जाते साधारण?
हे 1169 आहे, दोनवर एक फ्री आहे.
अच्छा, 2 वर 1 फ्री आहे. बरं.
पण आपली ऑफर रेट आहे, तुम्ही एक घ्या की दोन घ्या, 700 रुपयाला फक्त एक.
अच्छा, म्हणजे ऑफरमध्येच तसं आहे की 700 रुपयाला तुम्ही बॉक्स देणार आहात.
हां, बॉक्स देणार एक.
हा मस्त आहे ना हे. आणि गिफ्ट म्हणून पण किती छान आणि क्लासी दिसेल ना, म्हणजे देताना पण गिफ्ट दिल्यासारखं वाटेल. मस्त.
हे रेमंडचे आहे, हे 655 MRP आहे.
655 MRP. बरं. सो हे साधारण ओपन कसं करायचंय? वा, सो हे बघा, हे अशा पद्धती.
1.30चं पॅन्ट आहे, 2.5 मीटरचे शर्ट आहे, म्हणजे मोठी साईज आहे.
ओके, वा, मस्त. आणि अशा पॅकेजिंगमध्ये येणार आहे. सो देवाणघेवाणाचा विचार करताय लग्न सराईमध्ये किंवा तर जेव्हा पहिले सण असतात त्यावेळेला पण खूप गिफ्ट्स एक्सचेंज होत राहतात. सो गिफ्ट्स देण्यासाठी जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची साईज व्यवस्थित माहीत नसेल तर मग शर्ट पीस, पॅन्ट पीस आणि अशा पॅकेजिंगमधले गिफ्ट्स ऑप्शन्स तुम्ही नक्कीच देऊ शकता. हे खूपच कामी येणारी वस्तू आहे ॲक्च्युली. ग्रेट. अजून काय आपली व्हरायटी आहे दाखवायची?
250, 300 असे पण आहे पॅकेजमध्ये आपल्याकडे व्हेरायटी.
250-300 रुपयाचे पण आहेत. अरे वा, ग्रेट.
असं 180पासून सुरुवात आहे.
ओके,
हे बघा, हे 180 रुपये
180. वा. सो हे डिस्काउंटेड रेट सांगताय तुम्ही?
डिस्काउंटेड रेट. हा, हे सगळे ॲडव्हर्टाईज रेट आहे.
बरं. सो हे बघा, वा, मटेरियल पण छान आहे.
हे 450ची आहे, 350ला येणार.
450ची आहे, 350ला येणार. मस्त मटेरियल आहे.
हे 300वाले आहे, 240ला येणार.
300 वाला आहे, 240ला येणार. सो देवाणघेवाणसाठी आत्तापासूनच प्लॅनिंग करत असाल तर I think इथे आला तर तुम्हाला ह्यामध्ये मस्त कलेक्शन आणि व्हरायटी बघायला मिळेल जी अगदी बजेट फ्रेंडली असेल. नाईस. सो आपल्याकडे आता शर्ट पीस बघून झालेत, पॅन्ट पीस बघून झालेत, पण त्यांच्याकडे रेडीमेड शर्टचे पण ऑप्शन्स आहेत. ते फॉर्मल शर्ट्स आहेत, त्याचीही व्हरायटी आपण बघूयात वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आणि प्लेन पण आहेत. सो काय प्राइस जाते साधारण?
हे 270ला येणार,
270ला. बरं, हे ऑफरची प्राइस सांगताय तुम्ही, राईट?
ऑफरची प्राईस आहे.
अरे वा, ग्रेट.
वा वा, मस्त कलर्स आहेत. सो रेग्युलर ऑफिस यूजसाठी तुम्हाला जर प्रिंट ऑप्शन चालत असतील तर असे घेऊ शकता किंवा तर प्लेनही घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये साईज काय काय मिळेल?
38 पासून 42.
38 पासून 42 पर्यंत. बरं, ग्रेट. सो साधारण आपल्या स्टोअरचं टायमिंग काय आहे?
सकाळी 11, रात्री 8.
बरं, आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस असतं?
सोमवारी बंद, बाकीचे सगळे दिवस चालू.
सोमवारी बंद. ओके, बरं, ओके. आणि ऑनलाईनसाठी तर आपण जो नंबर देणार त्यावर फक्त बल्क ऑर्डर तुम्ही घेऊ शकता.
हां, Bulk order.
Great. So मंडळी, अशा पद्धतीने Arham Creationsला तुम्ही भेट दिली तर मस्त कलेक्शन बघता येईल आणि मॉन्सून सेल खूप सुंदर ऑफर्स आहेत, तर नक्की या. माझं पर्सनल एक्सपिरियन्स आहे, मी इकडनं घेतलेले मटेरियल खूप छान टिकतात, because मी स्वतः इकडनं shopping करते म्हणून मी हे सांगू शकते. त्यांना माहितीच आहे की मी खादीचे कुर्ते इकडनं घेऊन गेली आहे. सो हे खूप म्हणजे माझं पर्सनल एक्सपिरियन्स मी सांगते की इथे आलात तर तुम्हाला मस्तच व्हरायटी मिळणार आहे आणि मस्तच कापड मिळणार आहे. So thank you so much दादा, इतकी छान व्हरायटी दाखवली. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जी काही आम्ही ऑफर तुम्हाला दाखवली ती ऑफर तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट 2024 या 2 महिन्यांसाठीच व्हॅलिड आहे, त्याच्यानंतर ही व्हॅलिड नसणार आहे. त्यामुळे 2 महिन्यात येऊन इथे खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. मंडळी, इथे यायचं असेल तर शॉपचा Address सांगते पुन्हा एकदा. इथे यायचं असेल तर Arham Creations असं या दुकानाचं नाव आहे. एक्झॅक्टली कुठे आहे? दादर ईस्टमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. दादर ईस्टला हिंदमाता एरियामध्ये आहे. स्टेशनपासून अगदी 9 to 10 minutes walking आहे. डिरेक्ट टॅक्सीने पण येऊ शकता. गुगल मॅपवर Arham Creations Dadar टाकलं तरी यांचं लोकेशन इझिली तुम्हाला सापडू शकतं. आणि महत्त्वाचं Address पूर्ण देते, Arham Creations, shop number 5, Daya Mansion, Hindmata सिनेमाच्या मागे, दादर ईस्ट, इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.